क्रीडा रसिक हो नमस्कार. kridavishva कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात ग्रँडमास्टर प्रवीण ठिपसे यांच्याशी tushar vaiti यांनी साधलेला संवाद.
श्रोते नमस्कार. आकाशवाणी मुंबईच्या kridavishva या कार्यक्रमात मी tushar vaiti आपलं स्वागत करतो. बुद्धिबळात सध्या भारताचा बोलबाला सुरू आहे. भारताच्या दोम्माराजू गुकेश म्हणजेच डी गुकेश यानं चीनच्या डिंग लिरेन याचा पराभव करून विश्वविजेतेपदावर नाव कोरलं. वयाच्या अठराव्या वर्षी जगज्जेता होणारा तो जगातला सर्वात तरुण बुद्धिबळपटू ठरलाय. भारताचा विश्वनाथन आनंद पाच वेळा जगज्जेता ठरला होता. त्यानंतर अशी किमया करणारा गुकेश हा भारताचा दुसरा बुद्धिबळपटू ठरलाय. त्याचबरोबर कोनेरू हम्पी हिनं दुसऱ्यांदा जागतिक रॅपिड बुद्धिबळ स्पर्धेचं जेतेपद पटकावलं. दोन हजार नंतर कोनेरू हम्पी ही दोन हजार चोवीसच्या अखेरीस दुसऱ्यांदा जगज्जेती ठरली. या दोन भारतीय बुद्धिबळपटूंच्या कामगिरीचा आढावा आज आपण आजच्या kridavishva या कार्यक्रमात घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचे पहिले ग्रँडमास्टर तसंच देशाचे तिसरे grandmaster Pravin Thipse sir. Pravin Thipse sir यांना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अर्जुन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. ठिपसे सर, तुमचं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारेन की वयाच्या अठराव्या वर्षी बुद्धिबळात जगज्जेता होणं ही कितपत सोपी गोष्ट आहे? कोणकोणत्या दिव्यातून त्याला सामोरं जावं लागलं असेल?
मला वाटतं सोपी म्हणजे ही अत्यंत कठीण गोष्ट आहे आणि याचा साधा पुरावा असा आहे की त्याच्यापूर्वी हे जे रेकॉर्ड होता, हा जो विक्रम होता सर्वात तरुण जगज्जेता, तो होता गॅरी कस्पारोवचा. आणि गॅरी कस्पारोव बावीस वर्ष आणि सहा महिन्यांहून अधिक वयाचा असताना त्याला हे विजेतेपद मिळालं होतं आणि तब्बल एकोणचाळीस वर्ष त्याचा हा विक्रम कोणी मोडला नव्हता. आणि गुकेशने तो विक्रम जो मोडला तो सहा महिने किंवा वर्षांनी नाही तर तब्बल चार वर्षांपेक्षा अधिक कालावधीने मोडला आहे. त्यामुळे हे एक अचिव्हमेंट ज्याला आपण म्हणतो की एक विलक्षण अद्भुत अशा प्रकारचा पराक्रम आहे असं मला वाटतं, ज्याची तुलना करता येणार नाही. किंवा आपण ज्याप्रमाणे ॲथलेटिक्समध्ये म्हणतो की शंभर मीटर कोणी पळतायत आणि शंभर मीटरच्या रेसमध्ये बाकी सगळे साडेनऊ दहा सेकंदावर आहेत आणि कोणीतरी आठ सेकंदामध्येच आपली लढत पूर्ण केली आणि शंभर मीटरचं अंतर पार केलं, तर ते जेवढं अद्भुत म्हणता येईल तेवढाच हा अठरा वर्षावी अठरा वर्षी हा जिंकणं विजेतेपद, विश्वविजेतेपद हा तेवढाच मोठा चमत्कार आहे. आणि त्यासाठी त्याला दिव्य म्हणजे अशा प्रकारे की त्याला पूर्ण तपश्चर्याच करावी लागलेली आहे. तो चार पाच वर्षाचा असल्यापासून तो केवळ बुद्धिबळ खेळण्याची, बुद्धिबळ शिकण्याची तपश्चर्याच करतो आहे.
सर, गुकेश आणि डिंग लिरेन यांच्यातील विश्वविजेतेपदाची लढत शेवटच्या डावापर्यंत रंगली होती. शेवटच्या डावात लिरेननं काही चुका केल्या, त्याचा फटका त्याला बसला. इतक्या महत्त्वाच्या टप्प्यांवर लिरेनसारख्या खेळाडूकडून अशा चुका घडू शकतात का?
त्याच्यामध्ये बरेच मुद्दे असतात की तुम्हाला सुरुवातीला काही वेळ मिळतो, ठराविक वेळ मिळतो आणि त्यानंतर तुम्हाला पर चालीनंतर फक्त तीस सेकंद मिळतात. तेव्हा तुम्ही जर सुरुवातीला जेव्हा अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये असता त्यावेळी तुम्हाला खूप विचार करावा लागतो आणि मग तुमच्याकडे वेळ कमी असतो. जेव्हा तुमच्याकडे वेळ कमी असतो तेव्हा तुम्हाला सर्व त्याचं गणित करता येत नाही, कॅल्क्युलेशन्स आपण ज्याला म्हणतो ती होऊ शकत नाहीत आणि मग त्यावेळी आपल्याला कुठेतरी ही मूव ठीक असेल बरं असा विचार करून चाल खेळावी लागते. आणि तशा प्रकारे जरी डिंग लिरेननी सेहेचाळीसाव्या चालीला जरी ज्याला आपण फोर्ट्रस म्हणतो एक अभेद्य तटबंदी केलेली होती, परंतु डाव बरोबरीत सोडवण्यासाठी ही तटबंदी त्याला पन्नास खेळ्या अजून ठेवणं आवश्यक होतं. असा नियम आहे की जरी तुम्ही तटबंदी केली असेल तरी ती ऑपोनंटला भेदण्यासाठी पन्नास चाली द्याव्या लागतात. तर शहाण्णव्या चालीपर्यंत ती पोझिशन लढवायची आणि मग जर त्यातून ड्रॉ झाली तर उद्या कसं खेळायचं हे टेन्शनही होतं. तो दमला होता आणि त्याला चिंता होती आणि केव्हा एकदा आपण लवकर हा डाव संपवू त्याचा एक हेतू होता त्या प्रकारे की जाऊन दुसऱ्या दिवशीची तयारी करता येईल. आणि त्यामध्ये केवळ नवव्या चालीलाच म्हणजे सेहेचाळीस चालीनंतर नवव्या पंचावन्नाव्या चालीलाच त्यांनी घोडचूक केली आणि त्यानंतर डाव गुकेश जिंकला. अर्थात त्यासाठी गुकेशने एक सापळा टाकला होता असंही म्हणता येईल, पण ती घोडचूक जरी असली तरी त्यावेळी तो दमलेला होता आणि त्याला अजूनही चाळीसपेक्षा अधिक खेळ्या असा बचाव करायचा होता. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यावेळी असं ब्लंडर ज्याला म्हणतात, घोडचूक, ती होणं काही अशक्य प्राय गोष्ट नाही आहे.
सर, विश्वनाथन आनंद पाच वेळा वर्ल्ड चॅम्पियन ठरला होता. आता गुकेशच्या रूपानं भारताला दुसरा जगज्जेता मिळाला आहे. गुकेशकडून आणखीन किती वर्ष जगज्जेतेपदाची अपेक्षा बाळगता येईल?
गेल्या काही दिवसातले जे ट्रेंड आहेत ते थोडे वेगळ्या प्रकारचे आहेत आणि त्यामुळे आपल्याला कळू शकत नाही की किती वर्षापर्यंत पीक असेल. जेव्हा आम्ही खेळायला सुरुवात केली तर त्यावेळी आम्हाला सांगितलं होतं की पंचेचाळीसाव्या वर्षी किंवा पन्नासाव्या वर्षी तुमचा डाव सगळ्यात चांगला असतो आणि तुमच्या म्हणजे आयुष्यातलं the best period will come after forty forty five फिफ्टीपर्यंत. नंतर बघितलं तर हळूहळू अनातोली कार्पोने सांगितलं की सत्तावीस अठ्ठावीसच्या नंतर तुमचा डाव थोडा कमी व्हायला लागतो आणि कस्पारोवनी तर चाळीसाव्या वर्षाच्या आधी रिटायरमेंटच घेतली. तर ते फक्त आज असा ट्रेंड आहे की सत्तावीस अठ्ठावीस नंतर तुमचा डाव खरोखरच कमी होत जातो. आणि त्या प्रकारे जर बघितलं तर गुकेशने जगातला सर्वोत्कृष्ट खेळाडू किंवा सर्वोत्कृष्ट चार पाच खेळाडूंपैकी एक असण्याला दहा तरी वर्ष तो या टॉपला राहू शकेल असं मला वाटतं. अर्थात दहा वर्षानंतर कुठेतरी त्याचाही डिक्लाइन सत्तावीस अठ्ठावीस नंतर सुरू होऊ शकतो. त्याचप्रमाणे अशाच प्रकारे विस्मयकारक प्रगती करणारे नवीन कोणी खेळाडू जर तयार झाले तर ते आपण सांगू शकत नाही, पण दहा वर्ष तो जगाच्या पहिल्या पाचांमध्ये नक्की असेल.
सर, गुकेशच्या यशात माजी जगज्जेता विश्वनाथन आनंदचं योगदान खूप आहे. तुम्ही या दोघांना फार जवळून ओळखत आहेत, काय सांगू शकाल?
मला वाटतं की दोघांमध्ये एकच गोष्ट तो म्हणजे की त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो खूप जबरी आहे आणि आपण कुठली गोष्ट करू शकतो याची त्यांना खात्री असते. बुद्धिबळाच्या बाजूने बघितलं तर त्यांच्यात खूपच तफावत आहे. म्हणजे विश्वनाथ आनंद फक्त अटॅकिंग खेळाडू त्यांना म्हणतात की ते हल्ला फार चांगला करू शकतात आणि बचावात्मक खेळू शकत नाहीत. आणि गुकेशची अशी खासियत आहे की तो बचावामध्ये फार उत्कृष्ट आहे, परंतु त्याचा बचाव जो असतो एक स्टॅटिक डिफेन्स आणि आपण एक म्हणतो ॲक्टिव्ह डिफेन्स. तर स्टॅटिक डिफेन्स तो करत नाही, जेणेकरून म्हणजे ऑपोनंटला बरोबरी करता येणार येणं सोपं होईल असं तो करत नाही, परंतु तो अशा प्रकारे बचाव करतो आणि ऑपोनंटवर फासे आपले उलटे टाकण्याचा प्रयत्न करत असतो, कुठेतरी ऑपोनंटला सापळ्यात अडकवायचा प्रयत्न करतो. तर क्रिएटिव्ह पॅसिव्हनेस हा गुकेशचा मुख्य गुण आहे आणि क्रिएटिव्ह अटॅक हा आनंदचा मुख्य गुण आहे. तर कुठेतरी एकमेकांच्या एक्झॅक्टली ऑपोजिट खेळाडू दोघे आहेत असं मला वाटतं.
सर, गुकेश आता जगज्जेता जिंकलाय, पुढच्या लढतीत त्याला पुन्हा एकदा संधी मिळणार आहे, तर त्याच्यासमोर दुसरा कॅन्डिडेट्स म्हणजे प्रमुख प्रतिस्पर्धा कोण असू शकतो?
जर आपण असं म्हणजे गृहीत धरूया की मॅग्नस कार्लसन खेळणार नाहीत, तर आज मला तरी शक्यता वाटते की अर्जुन एरिगॅसी त्याचा प्रतिस्पर्धी होऊ शकतो किंवा उझबेकिस्तानचा नॉदिरबॅक अब्दुसत्तारोव आहे तो होऊ शकतो किंवा कदाचित फॅबिओना करुआना अमेरिकेचा होऊ शकतात. पण करुआनाची शक्यता मला कमी वाटते आणि नव्वद टक्के शक्यता मला अर्जुन एरिगॅसीची वाटते आणि त्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये दोनच भारतीय एकमेकांशी खेळत असतील ही शक्यता अत्यंत दाट आहे.
गेल्या अनेक वर्षापासून भारताची अव्वल महिला बुद्धिबळपटू कोनेरू हम्पी ही काही क्षणांसाठी विश्रांती घेतली होती तिने. आई झाल्यानंतर ती पुन्हा एकदा जोमाने बुद्धिबळ खेळू लागली. त्यानंतर वयाच्या सदतीसाव्या वर्षी ती पुन्हा जगज्जेती ठरली. तिचा हा प्रवास कसा होता?
मला वाटतं की कोनेरू हम्पीकडे जर बघितलं तर गुकेश किंवा कार्पोव यांच्याप्रमाणे ती एक नॅचरल प्लेअर आहे. ती जास्ती तयारी करून खेळत नाही, आपल्या मनाने खेळते लहानपणापासून आणि तिची जी प्रतिभा आहे त्यामुळे तिने जुडित पोलगारचे सगळे विक्रम मोडले होते आणि सगळ्या खेळाडूंचे तिने सगळे विक्रम मोडले होते. ते पुरुषांमध्ये ती खेळत असे आणि पुरुषांमध्ये देखील ती पदकं मिळवत असे. भारतीय पुरुषांच्या संघामध्येही तिचा समावेश झाला होता आणि त्यामुळे कुठेतरी तिचा जो दर्जा आहे, ज्याला आपण क्लास म्हणतो, तर तो कठीण अभाव दुसऱ्यांच्या असल्यामुळे कितीही जरी तिची तयारी नसेल तरी फॉर्म जरी तिचा नसला तरी देखील ती त्या क्लासमुळे ती चांगलं खेळू शकते आणि कुठेतरी तिला फॉर्म जर गवसला तर ती अजूनही सहज वरती जाऊ शकते असं आपण बघतो. पर्टिक्युलरली मुलीचा जन्म झाल्यानंतर दोन वर्ष तिने बुद्धिबळाचा पटही उघडून बघितला नव्हता, दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस. आणि दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा ती खेळली त्यावेळी ती नॅशनल ते वर्ल्ड रॅपिड चॅम्पियन झाली, त्यावेळी सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं होतं. पण आता ती जवळजवळ रिटायरमेंटच्या मार्गावर आहे. तिने स्वतःच सांगितलं की मी रिटायर होण्याचा विचार करते आणि तसं करत असताना देखील तिने इतक्या उत्कृष्टपणे खेळावं हे मला वाटतं एक त्यातला एक जिनियस आपण ज्याला म्हणतो तो आपण जे एक जिनियस होते तिने परत एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे.
सर, तुम्ही आताच अर्जुन एरिगेसीचा उल्लेख केला, तर गेल्या काही वर्षात अर्जुन एरिगेसी हा भारताचा प्रतिभावान बुद्धिबळपटू म्हणून उदयास येऊ लागला आहे. दोन हजार आठशे एलो रेटिंग गुणांचा टप्पा गाठणारा तो विश्वनाथन आनंदनंतरचा भारताचा दुसरा बुद्धिबळपटू ठरला आहे. तर अर्जुन एरिगेसीच्या प्रवासाविषयी तुम्ही काय सांगाल?
अर्जुन इरिगेसीचं जे आहे तो थोडासा लो प्रोफाईल ज्याला म्हणता येईल, कारण तो तामिळनाडूचा नसल्यामुळे त्याला एवढं एक्सपोजर मिळत नव्हतं. तो आंध्र प्रदेशच्या छोट्या गावामधून आहे आणि त्याची प्रतिभा जी होती ती काही वेचक बुद्धिबळ खेळाडूंना खूप समजली होती, परंतु एक जनरल कॉन्सेन्सस असा नव्हता हा किती टॅलेंटेड असेल. दोन हजार अठरामध्ये मला त्याच्याबरोबर खेळायची संधी मिळाली होती आणि त्याचा रेटिंग जवळजवळ शंभर पॉईंटनी माझ्यापेक्षा जास्ती होतं आणि मी मला चांगली पोझिशन मिळाली, मला जिंकण्यासारखी पोझिशन येईल असं वाटत होतं. पण ज्या प्रकारे तो पोझिशनमध्ये बदलाव करून आणायचा आणि एक अभेद्य पोझिशन तयार करायचा असं डावात तीन चार वेळेला झाला आणि शेवटी तो डाव बरोबरीकडे जात असताना त्याने अत्यंत सुंदर एक सापळा टाकून एंडगेममध्ये माझा पराभव केला. तर तो डाव बघितल्यानंतर मी काही खेळाडूंशी पण चर्चा केली की याचे व्हिजन किती आहे, म्हणजे याला किती पुढचं बघता येतं ह्याची काही मर्यादाच नाही आहे. आणि त्यावेळी देखील दोन हजार एकोणीसमध्ये देखील तो तशा प्रकारे खेळू शकत होता आणि तो एकच खेळाडू आहे जो प्रत्येक टुर्नामेंटमध्ये त्याला पॉईंट मिळतात. दुसरं म्हणजे की आपण जर बघितलं तर बरेच खेळाडू टॉपला जे आहेत, सत्तावीसशेच्या वरचे जे खेळाडू आहेत ते आपापसात खेळतात, ते खुल्या स्पर्धांमध्ये खेळत नाहीत आणि ते फक्त एकमेकांशी खेळतात आणि त्यामुळे सत्तावीसशेच्या वरतीच खेळत असल्यामुळे त्यांचं जरी रेटिंग मिळालं तरी चार पाच पॉईंट मिळतं, गेले तरी चार पाच पॉईंट जातात, अशा प्रकारे ते टिकून आहेत. मी एक विधान केलं होतं जागतिक बुद्धिबळ स्पर्धेच्या आधी की डिंग लिरेन जर खुल्या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये खेळला असता एक वर्ष तर त्याचं रेटिंग सत्तावीसशे पन्नास नाही सव्वीसशे पन्नासला आलं असतं आणि सत्तावीसशेच्या वरचे बरेच खेळाडू असे आहेत. पण अर्जुन इरगॅसी एक असा आहे की तो तेवीसशे आणि बावीसशे आणि एकोणीसशे या खेळाडूंबरोबर खेळूनही त्याला सतत रेटिंग मिळतं. यात तुमची जे एक्सपेक्टन्सी असते, तुम्ही किती समजा तुमच्यापेक्षा चारशे पॉईंट कमी असेल रेटिंग तर त्याला हरवलं तर तुम्हाला काहीच गुण मिळत नाहीत, पण तुमची जरी ड्रॉ जरी झाली तर त्यांचे दहा गुण जातात. तर अशा प्रकारच्या विषम म्हणजे परिस्थितीमध्ये देखील तो प्रत्येक स्पर्धेमध्ये तो पहिला किंवा दुसरा येतो आणि तो त्याच्यामध्ये देखील त्याला रेटिंग मिळतं. तर हा जो गुण आहे हा मला याच कारणामुळे आज गुकेशच्याही तो चोवीस इलो पॉईंट पुढे आहे. तर कुठेतरी मला वाटतं की सर्वोत्कृष्ट खेळाडू जगातला होण्यासाठी हा एक घटक फार महत्त्वाचा आहे की तो क्लब लेवलच्या प्लेअरबरोबर पण तितक्याच एफिशियंटली खेळू शकतो आणि जगातल्या आता त्यांनी मॅग्नसला हरवलं परवाच, तर चार दिवसापूर्वी, तर तो जगातल्या सर्वोत्कृष्ट खेळाडूला हरू शकतो आणि तरी देखील दुसऱ्या दिवशी त्याला जगातल्या कुठल्या तरी सामान्य क्लब लेवलच्या खेळाडूशी खेळायची लाज वाटत नाही आणि त्याच्याबरोबर तो तेवढाच मन लावून खेळू शकतो.
हो
तर हा मुद्दा मला वाटतं खूप महत्त्वाचा आहे.
सर, महाराष्ट्राचा बुद्धिबळपटू विदित गुजराती याच्याकडून पण जगज्जेतेपदाच्या अपेक्षा बाळगल्या जात होत्या, पण त्याची कामगिरी खालावत चालली आहे. सर, काय सांगाल म्हणजे विदित गुजरातीविषयी?
मला वाटतं एक महत्त्वाचा टप्पा जो असतो आयुष्यातला बुद्धिबळपटूच्या, तो एक सुमारे अठरा ते बावीस तेवीस हा जास्ती महत्त्वाचा असतो. गुकेशचं ठीक आहे, तो ऑलरेडी आता जगज्जेता झाला.
परंतु सुमारे जर पंधरा सोळा वर्षी कोणी जर ग्रँडमास्टर झाला तर जगज्जेता होण्याचा दर्जा येण्यासाठी वयाच्या बावीस किंवा तेविसाव्या वर्षापर्यंत हा खेळाडू जगातल्या पाच रेटेड प्लेअरमध्ये जर नसेल तर तो जगज्जेता होत नाही, असा एक अनुभव आहे. म्हणजे विश्वनाथन आनंद जरी जगज्जेता नंतर झाले तरी देखील एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये बावीस वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच ते जगात वर्ल्ड नंबर फाईव्ह झाले होते. आणि बरेचसे रेटेड खेळाडू जे आहेत ते रेटिंगमध्ये चार पाचमध्ये एकदा आले, अब्दुल सत्तारोफमध्ये आता आलेला आहे. तर हे खेळाडू यांना आपण आम्ही वर्ल्ड चॅम्पियनशिप मटेरियल किंवा वर्ल्ड चॅम्पियनशिप स्टफ असं म्हणतो. तर जोपर्यंत आपण टॉपला त्या दर्जात येत नाही की पहिल्या दहामध्ये किंवा पहिल्या पाचामध्ये आपण जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण त्या दर्जाची कामगिरी पूर्ण होत नाही. आणि त्या दृष्टीने मला वाटतं की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा जो कालखंड होता हा विदितच्या दृष्टीने जेवढा ठरावा तेवढा योग्य ठरला नाही, कारण ज्या प्रकारे त्यांनी भरारी घ्यायला पाहिजे होती ती त्यांनी घेतली नाही. आणि आता मला असं वाटतं की कदाचित हे त्याच्या दृष्टीने खूपच आता तिशीमध्ये तो गेलेला आहे, एकोणतीस वर्षाचा आहे, तर त्याच्यासमोरची आव्हानं खूप जास्ती आहेत असं मला वाटतं. कारण आता आपण बघितलं तर वयाची बरीचशी महत्त्वाची वर्ष त्याच्या गेलेली आहेत, पण दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा कालखंड त्यांनी जो होता किंवा दोन हजार बावीसपर्यंत देखील की त्याचा डाव खूप बचावात्मक झाला होता. आणि मग दोन हजार बावीसमध्ये जेव्हा ऑलिम्पियाडमध्ये गुकेशनी सोळा वर्षाचा असतानाही सुवर्णपदक मिळवलं आणि कार्लसनला ब्रॉन्झ कांस्य पदकावर समाधान मानावं लागलं, किंवा निहाल सरीनला दुसऱ्या पटावरती जेव्हा सुवर्णपदक मिळालं त्यावेळी विदितने विचार केला असावा की आपण उगाचच एका दर्जात अडकलेलो आहोत, एकाच रेटिंगमध्ये आपण अडकलेलो आहोत, आपण पुढे जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यानंतर मग त्यांनी आपले ट्रेनर्स बदलले, सूर्यशेखर गांगुली त्याच्या त्याच्या कॅम्पमध्ये घेतलं आणि खूप त्याची प्रगती दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये झाली, म्हणून तो आज या दर्जाला पोचलेला आहे, तो कॅन्डिडेट्समध्ये क्वालिफाय झाला. परंतु तरी देखील कुठेतरी त्याला अजून जगातल्या पाच रेटेड प्लेअरमध्ये जर तो आला तर तो त्याच्याकडून एक आपण जगज्जेतेपदाची अपेक्षा करू शकतो असं मला वाटतं. अजून तो मला वाटतं टॉप दहामध्ये देखील आलेला नाही आहे, तर त्याला आता खूप जास्ती म्हणजे त्याचा संघर्ष खूपच जास्ती कठीण असेल असं मला वाटतं.
सर, एकीकडे विदित गुजरातीची कामगिरी खालावत असताना नागपूरची दिव्या देशमुख आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकत आहे. वयाच्या अठराव्या वर्षी तिनं खूप मोठी झेप घेतली आहे. तर काय सांगेल तिच्या प्रवासाविषयी?
मला वाटतं दिव्या देशमुख ही तशी थोडीशी लाईमलाईटमध्ये न येणारी खेळाडू आहे. ती डावावरती कॉन्सन्ट्रेट करते, तिचे पेरेंट्स देखील कधी तिला जास्ती प्रमोट करायचा तिने प्रयत्न केलेला नाही आहे. आणि तिच्या ज्या बऱ्याचशा मोठमोठी तिची कामगिरी आहे ती एक थोडीशी लोकांकडून दखल घेतलेली नाही असं मला वाटतं. मागच्या वर्षी ती सहजी वर्ल्ड ज्युनियर चॅम्पियन देखील झाली आणि आपण बघतो की तिला ऑलिम्पियाडमध्ये सांघिक सुवर्णपदक मिळवण्यासाठी तिने मदत तर केलीच, पण तिला वैयक्तिक सुवर्णपदकही मिळालं आणि अठराव्या वर्षी हे सुवर्णपदक मिळवणं मला वाटतं खूप कठीण गोष्ट आहे. आणि आज जर भारतामध्ये किंवा पुऱ्या आशियामध्ये कुठली आशियाई किंवा भारतीय खेळाडू जगज्जेता होऊ शकते का असं जर विचारलं तर नव्याण्णव टक्के तरी दिव्याचंच नाव घेतलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने मला वाटतं ती प्रवास करेल आपला आणि जगज्जेता होण्याचा प्रयत्न करेल असं मला वाटतं. आणि पुढची तीन ते चार वर्ष तिच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहेत, कारण एकदा वयाच्या बावीस तेविसाव्या वर्षापर्यंत ती रेटिंगमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावर पोचली तर ती जगज्जेता होऊ शकेल, ह्याच्याबद्दल मला कुठल्याही प्रकारचा संदेह नाही.
pravin thipse सर, तुम्ही आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि भारतीय बुद्धिबळाविषयी आणि गुकेश आणि कोनेरू हम्पीविषयी जी काय माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोतेहो, यानंतर आपण वळणार आहोत क्रीडा क्षेत्रातल्या काही ठळक घडामोडींकडे. नवी दिल्ली इथं नुकत्याच झालेल्या पहिल्या वहिल्या विश्वचषक खो खो स्पर्धेत भारतानं पुरुष आणि महिला या दोन्ही गटात विश्वविजेता होण्याचा मान पटकावला. प्रतीक वायकरच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या भारतीय पुरुष संघानं अंतिम सामन्यात नेपाळला चोपन्न छत्तीस असं हरवत विश्वचषकावर नाव कोरलं. कर्णधार प्रतीक, सुयश गरगटे, आदित्य गणपुले, रामजी कश्यप आणि मेहुल यांनी भारताच्या विजयात मोलाची भूमिका बजावली. प्रियंका इंगळे हिच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या भारतीय महिला संघानं नेपाळचा अठ्ठ्याहत्तर चाळीस असा अडतीस गुणांच्या फरकाने धुव्वा उडवत विश्वविजेतेपद संपादन केलं. नुकतीच मुंबई मॅरेथॉन स्पर्धेचं विसावं पर्व पार पडलं. त्रेसष्ट हजारांपेक्षा जास्त स्पर्धक मुंबई मॅरेथॉनमध्ये धावले. यंदा इथिओपियाच्या खेळाडूंचं वर्चस्व मोडीत काढत इरिट्रियाच्या बेरहाने टेस्फे यानं पुरुष गटाची पूर्ण मॅरेथॉन शर्यत जिंकली. महिलांमध्ये केनियाच्या जॉयसी चेपकेमोई हिनं विजेतेपद पटकावलं. भारतीयांच्या गटात अनिश थापा यानं पूर्ण मॅरेथॉन शर्यत जिंकण्याचा मान पटकावला. निर्बाबेन ठाकोर ही महिला गटाची विजेती ठरली. श्रोतेहो, याबरोबरच kridavishva हा कार्यक्रम इथेच संपवण्याची मला तुषार वैतीला अनुमती द्यावी. आता आपली भेट पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.
क्रीडा रसिक हो, आजच्या कार्यक्रमात आपण ऐकत होतात ग्रँडमास्टर प्रवीण ठिपसे यांच्याशी tushar vaiti यांनी साधलेला संवाद. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी. या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे. बरं ते क्रीडा रसिक हो, आता निरोप द्या. नमस्कार.